निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS news channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं channel PBS news channel.
माढा मतदारसंघामधून राष्ट्रवादीकडून विजयदादांच्याच नावावर होणार शिक्कामोर्तब. माढा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असून विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मतदारसंघामध्ये स्वकर्तृत्वाने विकासाची एक नवी दिशा दिली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवारसाहेब यांचे निष्ठावंत व विश्वासू म्हणून विजयसिंहांनी नेहमीच साथ दिली. पवारसाहेबांनी दिलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करीत राष्ट्रवादीची शान वाढविण्यात विजयसिंहांचा खूप मोठा वाटा आहे. दिवस बदलले की राजकारणाची समीकरणे बदलतात आणि काल परवापर्यंत आपले असलेले क्षणात दंड ठोकून आपल्यासमोर प्रति आव्हान उभं करतात, तेव्हा आपलं कोण आणि परकं कोण असा सवाल निर्माण होतोच. तोपर्यंत राजकीय पटावरील सोंगट्या मोठ्या शितापीने वेगाने फिरलेल्या असतात. विजयसिंहांनी नेहमीच राष्ट्रवादीची बाजू भक्कमपणे व पवारसाहेबांच्या आदेशाने विकास कामे मोठ्या प्रमाणात खेचून आणली. त्यामुळे माढा मतदारसंघात विजयसिंहाचा वावर प्रचंड प्रमाणात आहे. शेतकरी, कष्टकरी याबरोबरच आबालवृद्ध, युवा वर्ग यांना नेहमीच विजयदादांच्या कार्याने भुरळ घातलेली आहे. त्यामुळे विजयदादांच्या नावावर माढा मतदारसंघातून पुन्हा उमेदवारी असणार व त्यावर पक्षश्रेष्ठी लवकरच शिक्कामोर्तब करतील असा ठाम आत्मविश्वास बळीराजाला व राष्ट्रवादीच्या समर्थकांना आहे. माढा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असले तरी त्याचा फायदा किंवा त्याचा परिणाम होणार नाही असे चित्र सध्या माढा मतदारसंघात दिसून येत आहे. PBS news special reporter Vijaykumar Chavan.